आज विकी मोनिकाची कटिंग करतोय, तर मग बघूया कुठला करणार आहे कट. हा Vicky, Long layer cut करतोय बरं का तो.
Long layer cut.
चला आपण बघूया कसा कापतोय तो. हम्म सहपरिवार आम्ही आलेलो आहे पार्लरमध्ये कटिंग करण्यासाठी. माझी पण कटिंग केली विकीने आणि आता मोनिकाची कटिंग करतो. असं आहे का माझी सायली स्पेशल चाइल्ड आहे ना, तर मी नेहमी म्हणायची विकीला, सायली असती, सायलीने कोर्स केला असता नाही का ब्युटिशियनचा, मग मला मदत झाली असती असं म्हणायचे. मग विकी म्हटला की मी करू का कोर्स? मग विकीने जावेद हबीब हबीब त्यांचा जावेद हबीब सरांचा विकीने कोर्स केला हेअर कटिंग. हा, ओन्ली हेअर कटिंग. मग त्याच्या पण कटिंग असतात आणि त्याला आवड होतीच लहानपणापासून. त्याने बघितलेलं की मम्मी कटिंग करते तर त्याचं लक्ष असायचंच ना. आधी आमचं बंगल्यामध्येच होतं पार्लर आणि नंतर आता मी घेतलं आहे ना, त्यामुळे तो बघतच होता ना लहानपणापासून, त्यामुळे त्यांनी लगेच घेतलं हे आणि लगेच यायला पण लागलं त्याला. मग पार्लरमधले काही काही जण म्हणतात विकीकडून आम्हाला करायची कटिंग, आणि मग मी मुंबईला जायची कटिंग करायला माझ्यासाठी. तर आता माझं काय झालं की आता माझी कटिंग विकीच करतो, मोनिकाची मी करते पण मग मोनिकाची पण तो करतो. आणि काही काही क्लायंट म्हणतात आम्हाला विकीकडून करायची. मग काही काही क्लायंटच्या अपॉइंटमेंट घेऊन तो ड्युटीनुसार सेकंड शिप असेल फर्स्ट शिप असेल तसं मग तो कटिंग करून देतो. त्यामुळे मोनिकालाही म्हटलं, मोनिका तूही शिकून घे, म्हणजे दोघे नवरा बायको मस्त पार्लर चालवाल. काय मोनिका बाई? <laughs> आलू नको. <laughs> हम्म, मस्त मस्त. कारण हेअर कट असा असतो ना.
ना haircut आहे ना, haircut केल्याने लगेच आपलं व्यक्तिमत्वामध्ये एकदम चेंजेस होतो आहे ना, आपली पर्सनॅलिटी वेगळी दिसायला लागते. म्हणून हेअरकट ना, आयब्रोज आणि हेअरकट झाला की लगेच चेंज वाटतं, एकदम सुंदर दिसायला लागते ती एक लेडीज, मग ती कोणीही असू द्या. त्यामुळे हेअरकट खूप काम करतो आपल्या व्यक्तिमत्वावर. यू करा, स्टॅप करा, कुठलाही करा, स्ट्रेट करा, तरीसुद्धा तो खूप फरक करतो. हम्म, नाही का? आणि पार्लरमध्ये जो कोणी येतो तो छानच दिसायला लागतो नाही का, आणि त्याची पर्सनॅलिटी एकदम चेंज होऊन जाते. जशी की आता आमच्या मोनिकाची होणार आहे. आधी कापलेत भरपूर वेळा, पण आता व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून आम्ही कापतोय नाही का. माझे पण कापलेत, मी पण दाखवणार आहे माझा हेअर कट. तर मग चला, तुम्हाला हेअरकट आवडला का तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. की माँ बेटे कैसे पार्लर चलाते. <laughs> इथं काय झालं?
क्लिप
काटा लावला एकदम सुपर हा काय. थांब, ही ना एक कलाच असते नाही का. कला कोणी कोणाकडून चोरून घेऊ शकत नाही. दागिने पैसे चोरू होऊ शकतात, पण कला ही कधीच चोरी होऊ शकत नाही. एक प्रत्येकामध्ये एक कला असली पाहिजे नाही का. कारण विकी पण आहे ना, कट जेव्हा कामावून जरी आला ना आणि त्याला हेअरकट असला तरी तो असा विसरून, त्याचा थकवा विसरून तो ह्या कलेमध्ये अगदी विलीन होऊन जातो, रममाण होऊन जातो आणि कधी थकवा निघून जातो कळतच नाही. म्हणून काहीतरी छंद असलायला हवा नाही का. म्हणून मग ही कलाच आहे ना, आर्ट आहे नाही, कुठली तरी कला जोपासली पाहिजे प्रत्येकाने. कोणाला गाण्याचा छंद असतो, कोणाला तबला वादन, कोणाला पेटी, कोणाचं हे असं hairstyle, hair cutting, makeup.
स्वयंपाक बनवणं ते पण नाही का, शेफ पण बनतात ना, है ना, आपल्या आपल्या आवडीनुसार. त्यामुळे प्रत्येक असा छंद जोपासला पाहिजे, कारण छंद असला ना माणूस प्रसन्न राहतो. हम्म, मग छान वाटतात आहे ना. थोडंसं हेअरला जरा थोडंसं लुक दिला ना एकदम सुपर वाटतं मग, नाही का. हम्म. कामाची कधीच अशी लाज नसते. आपलं काम आहे, आपलं पार्लर आहे, तर आपण सगळं काम करतो. माझा विकी झाडू मारण्यापासून सगळं काम करेल, मग त्यामुळे जमिनीवरच पाय आहेत असं नाही का. अं, झाडू मारून घेणं, आपलं पार्लर स्वच्छ ठेवणं, जसं घरासारखंच ना आपलं पार्लर पण स्वच्छ राहिलं पाहिजे. त्यामुळे ती सगळी काळजी तो पण घेतो. असं म्हणत नाही की कौतुकच आहे माझा मुलगा म्हणून नाही, पण त्याचं कौतुकच आहे की तो छान असं ना मॅनेज करतो मस्त. थोडासाच लेअर दिलाय लुक थोडासा. आता सेटिंग करूया आपण. लेअर कट दिलाय. पार्लरच्या ट्रीटमेंट बरोबर हेअर ट्रीटमेंट पण खूप जरुरी. पार्लरचं काम म्हणजे एक साधनाच आहे. आपण साधना करतो तसंच
नको युक्ता.
साधना जशी आपण कुठल्या कामाची करतो तशी ही साधनाच आहे की समोरच्याचं व्यवस्थित सगळं काम झालं पाहिजे असं असतं आपल्या मनात. अजून कशी सुंदर बनेल हे ब्युटिशियन ठरवते, ब्युटी थेरपिस्ट ठरवतो. कुठली ट्रीटमेंट दिली हेअर किंवा स्किनची कुठली ट्रीटमेंट दिली तर ही सुंदर दिसणार आहे असा विचार करूनच थेरपिस्ट त्यांना ते सुचवत असतं आणि ते करत असतं. त्यामुळे साधनाच आहे नाही काही. आपलं सौंदर्य जोपासणं म्हणजे एक साधनाच आहे.
बघा आता माझी गुंडू कशी दिसते. आता माझी मोनिका आता अजून छान दिसेल ती. त्यामुळे ब्युटी थेरपी केल्याने योग्य ती तज्ज्ञांकडून, थेरपिस्टकडून केली तर नक्कीच आपल्या सौंदर्यामध्ये भर पडते, नाही का? तयार. है छान ना झालं, मस्त, सुपर, छान झालं बघ. लॉंग पण राहिले आणि हे पण झालं, छान झालं. तुला आवडली ना? क्या खूब लगती हो, बडी सुंदर दिखती हो. मोनिका आता तू बोल. फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है.